आज आपण या व्हिडिओमध्ये हिंदीचा गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी या विषयावरती अगदी साधा आणि सोपा निबंध बघणार आहोत. जर तुम्हाला हा निबंध लिहायला आला तर तुम्ही कशा प्रकारे लिहू शकता किंवा कसे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवून हा निबंध कंप्लीट करू शकता, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आपल्याला हेडिंग टाकायचं आहे गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी. त्यानंतर पॅरा टाकायचा आहे, मेरा पसंदीदा त्योहार गोकुळाष्टमी है. आणि म्हणजे पहिला तर हेच येणार की माझा आवडता सण कोणता आहे, तर गोकुळाष्टमी. यह भगवान श्रीकृष्ण के जन्मदिन के उपलक्ष्य में मनाया जाता है. मग हा सण का साजरा केला जातो, तर त्या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, त्या अवसर म्हणजे त्याच्यासाठी हा आपण सण सेलिब्रेट करतो. इस दिन मंदिरों को सुंदर फुलों से और रोशनी से सजाया जाता है. मग त्या दिवशी काय केलं जातं, तर मंदिरांना सजवलं जातं. कशाने सजवलं जातं, तर फुलांनी आणि वेगवेगळी रोशनी म्हणजेच लाईट्सने सजवलं जातं. घरों में झूला बनाकर उसमें बालकृष्ण की मूर्ती रखी जाती है. आता हे तर झालं मंदिराचं. मग घरामध्ये कसं सेलिब्रेशन होतं, तर घरामध्ये पाळणा बांधला जातो आणि त्याच्यामध्ये श्रीकृष्णांची सुंदर मूर्ती ठेवतात आणि त्याची पूजा केली जाते. लोक भजन, कीर्तन और आरती करके जन्मोत्सव मनाते हैं. आता लोक कसं सेलिब्रेशन करतात, तर भजन म्हणतात, कीर्तन म्हणतात, आरती म्हणतात आणि जो श्रीकृष्णांचा जन्मोत्सव आहे तो सेलिब्रेशन केला जातो किंवा सेलिब्रेट केला जातो. त्यानंतर सेकंड पॅरामध्ये येणार आहे, इस दिन का मुख्य आकर्षण दही हंडी है. आणि ह्या दिवसाचं मुख्य आकर्षणाचा केंद्रबिंदू कोण आहे, तर दही हंडी आहे. कई जगह युवा पिरामिड बनाकर दही हंडी फोडते हैं. आणि काही ठिकाणी म्हणजे जिथे मोठमोठ्या दहीहंड्या असतात तिथे काय होतं, तर जे पथकं असतात म्हणजे जे युवा मुलांची जी पथकं असतात ती काय करतात, पिरामिड्स म्हणजे मनोहरे मनोरे तयार करतात आणि ही दहीहंडी फोडतात, जिथे बघण्यासाठी लोकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. यह त्योहार हमें प्रेम, एकता, मित्रता और खुशी का संदेश देता है. आणि या सणामधून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर एकत्रित कसं राहावं, प्रेमाने कसं राहावं आणि म्हणजे सगळ्यांशी मित्रत्वाचे संबंध कसे ठेवावे आणि खुशी देणारा हा जो सण आहे याच्यापासून आपल्याला हा मेसेज मिळतो. इसलिए मुझे यह त्योहार बहुत पसंद है. आणि ह्या सगळ्या कारणामुळे मला हा सण आहे तो खूप आवडतो. तुम्हाला जर तुमचे काही पॉईंट टाकायचे असतील याला अनुसरून तर तुम्ही टाकून हा निबंध पूर्ण करू शकता. अशा प्रकारे जर साधा सोपा निबंध विचारला तर तुम्ही हा निबंध लिहू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.